नमस्कार मित्रांनो, बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होण्यास सुरुवात झाली आहे. 10 जूनपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज आहे. केवळ पश्चिम किनारपट्टी आणि राज्यातील काही भागात हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बदललेल्या या वातावरणामुळे राज्यातील कमाल तापमानात वाढ होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर दुसरीकडे जुलै महिन्यात महाराष्ट्रात हाहाकार माजणार आहे. जुलै महिन्यात पावसाबाबत हवामान अंदाजाने हवामान खात्याने भयानक असा अंदाज वर्तवलेला आहे. यंदा जून ते सप्टेंबर महिन्यात मान्सून पावसाचा अंदाज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी वर्तवला आहे. महाराष्ट्रात सरासरीच्या 106% पाऊस होण्याची शक्यता यामध्ये वर्तवण्यात आली आहे. हा अंदाज कमाल तापमान, सकाळ आणि दुपारची सापेक्ष आर्द्रता, वाऱ्याच्या ताशी वेग आणि सूर्यप्रकाशाचा कालावधी या निष्कर्षावर आधारित करण्यात आला आहे. वाऱ्याचा वेग, सूर्यप्रकाशाचा कालावधी कमी आढळल्याने जून जुलै महिन्यात धुळे, राहुरी, परभणी, निफाड, अकोला, पाडेगाव, कोल्हापूर येथे पावसाचा मोठे खंड राहण्याची शक्यता असून दापोली, नागपूर, सोलापूर, जळगाव, धुळे, पुणे आणि कराड येथे पावसाच्या खंडाचा कालावधी कमी राहण्याची शक्यता आहे. तसेच जुलै महिन्यात पावसाचे प्रमाण अधिक राहणार आहे. कमी दिवसात अधिक पाऊस आणि काही काळ पावसाचा मोठे खंड राहतील असे हवामान राहणार आहे. पावसाची चाहूल लागली, त्यामुळे देवेंद्र फडणवीस सरकार सज्ज झाले. मान्सूनच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसह सरकारनंही तयारी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी खरीप हंगामासाठी आढावा बैठक घेतली आहे. यंदा पाऊस अधिक पडणार असल्यानं फडणवीस सरकारनं सर्व विभागांना सज्ज राहण्याचे आदेश दिलेत. जिथे अधिक पाऊस पडतो त्या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना कायम सज्ज राहण्याच्या सूचना फडणवीस यांनी बैठकीत दिल्यात. तर पावसाचा अंदाज लक्षात घेता सर्व विभागांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत.